हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, काळे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? Option A Bharat, B Saudi Arabia, C England, D America. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंग्लंड. प्रश्न दुसरा आहे, कोणता जीव नरापासून मादी बनू शकतो? Option A kangaroo, B whale fish, C eel fish, D octopus. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ऑक्टोपस. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात रात्र फक्त चाळीस मिनिटाची असते? Option A Bharat, B Norway, C Pakistan, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. प्रश्न चौथा आहे, पाच लाख रुपयाची नोट कोणत्या देशात चालते? Option A Bharat, B Saudi Arabia, C Vietnam, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हिएतनाम. प्रश्न पाचवा आहे, गरुड कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Bharat, B Iran, C Australia, D America. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न सहावा आहे, कोणता प्राणी स्वतःची त्वचा नैसर्गिकरित्या बदलू शकतो? ऑप्शन ए डॉल्फिन, बी साप, सी जिराफ, डी कांगारू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी साप. प्रश्न सातवा आहे, कोणता पक्षी हात लावताच मरतो? ऑप्शन ए चिमणी, बी टिटोनी, C hummingbird, D flying bird. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी टिटोनी. प्रश्न आठवा आहे, कोणता पक्षी तोंडातून आग सोडतो? ऑप्शन ए चिमणी, बी हरियाल, सी चंगुल पक्षी, डी फ्लाइंग बर्ड.
ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चंगुल पक्षी. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वात उंच माणूस कोणत्या देशात आहे? Option A Bharat, B Iran, C Turkey, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुर्की. प्रश्न दहावा आहे, जगातील सर्वात छोटी महिला कोणत्या देशात आहे? Option A Bharat, B Iraq, C Australia, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.